नमस्कार, माझं नाव पुष्पा आहे. दिव्यांग एकता लक्ष चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. संजय गांधी निराधार योजना. संजय गांधी योजनेचे लाभार्थी कोण कोण असणार? 65 वर्षाखालील निराधार पुरुष व महिला, अनाथ मुले, अपंगातील सर्व प्रवर्ग, क्षयरोग, कर्करोग, एड्स, कुष्ठरोग यासारख्या आजारामुळे स्वतःचा चरितार्थ चालवू न शकणारे पुरुष व महिला, निराधार विधवा, आत्महत्या केलेल्या शेतकऱ्यांच्या विधवासह घटस्फोट प्रक्रियेतील व घटस्फोट झालेल्या परंतु पोटगी न मिळालेल्या, अत्याचारित व वेश्या व्यवसायातून मुक्त केलेल्या महिला, तृतीयपंथी, देवदासी, 35 वर्षावरील अविवाहित स्त्री, तुरुंगात शिक्षा भोगत असलेल्या कैद्यांची पत्नी, या सर्वांना संजय गांधी निराधार योजनेचा लाभ मिळतो. तुम्ही या योजनेचा लाभ घेतला आहे की नाही कमेंट आणि म्हणजे नक्की सांगा. लाडक्या बहिणी या योजनेचा लाभ घेत आहेत. अशाच माझ्यासाठी आम्हाला फॉलो करा. धन्यवाद. नमस्कार, माझं नाव पुष्पा आहे. दिव्यांग एकता लक्ष चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. धर्मदाय योजनेतून मदत मिळवण्यासाठी कक्षामार्फत मिळणाऱ्या सुविधा. राज्यातील धर्मदाय रुग्णालयात निर्धन व गरीब रुग्णांना मोफत व सवलतीच्या दरात उपचार दिले जातील. त्याकरिता खालीलप्रमाणे उत्पन्न मर्यादा आहे. क्रमांक 1, रुग्णाचा प्रकार निर्धन रुग्ण, कुटुंबाची वार्षिक उत्पन्न मर्यादा रुपये 1,80,000पर्यंत. मिळणाऱ्या सेवा मोफत उपचार. क्रमांक 2, रुग्णाचा प्रकार गरीब रुग्ण, कुटुंबाची वार्षिक उत्पन्न मर्यादा रुपये 1,80,000 ते रुपये 3,60,000पर्यंत. मिळणाऱ्या सेवा 5% सवलतीच्या दरात उपचार. आवश्यक कागदपत्रे: 1. रुग्णाचा नातेवाईकाचा अर्ज, 2. आधार कार्ड, 3. रेशन कार्ड, 4. तहसीलदार यांचा उत्पन्नाचा दाखला, 5. डॉक्टराचे प्रिस्क्रिप्शन किंवा अंदाजपत्रक. उपरोक्त कागदपत्रासह अर्ज charityhelp.dcmo@maharashtra.government.in या ईमेल IDवर मेल करावा किंवा प्रत्यक्ष कक्षात आणून देण्यात यावा. जिल्ह्यातील धर्मदाय रुग्णालयांची माहिती https://charity.maharashtra.government.in या संकेतस्थळावर उपलब्ध आहे. या संकेतस्थळावरील व्ह्यू हॉस्पिटल डिटेल्स या टॅबवर क्लिक केल्यावर हॉस्पिटलची माहिती उपलब्ध होईल.
लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे. टोल फ्री क्रमांक 18001232211, 18001232211. अधिक माहितीसाठी 9321103103, 9321103103. कक्ष प्रमुख श्री रामेश्वर नाईक, मुख्यमंत्री सहायता निधी व धर्मदाय रुग्णालय मदत कक्ष, मंत्रालय, मुंबई, मुंबई. धन्यवाद.